नमस्कार, Janseva Ayurvedaमध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही असू द्या, एक वेळ जरूर जनसेवामध्ये भेटा. आणि जे लोक BP, sugar, cancer, thyroid, डोळ्याचे विकार, ॲसिडिटी, पोटाचे विकार, गुडघेदुखी, टोंगळेदुखी, लिव्हर, किडनी, डायलिसिसचे प्रॉब्लेम, दाताचे विकार किंवा इतर अन्य कोणताही विकार जरी असेल, आजार जरी असेल, जे लोक गोळ्या खाऊ खाऊ परेशान आहेत, 5-5 वर्षे, 10-10 वर्षे रोग करून गोळ्या खाऊ खाऊ परेशान आहेत. आणि जे लोक सिटीनं वगैरे जे दवाखान्यामध्ये जात आहे, स्पेशलिस्टकडे जात आहेत, I specialist, ear specialist, हे लिव्हर स्पेशलिस्ट, कॅन्सर स्पेशलिस्ट किंवा BP चं स्पेशलिस्ट, अशाकडे न जाता कुठं जाऊन त्याचे बी ट्रीटमेंट घेऊ शकता किंवा त्याचं घेतल्याच्या नंतर आमचं ट्रीटमेंट जे की आहे तुम्हाला त्या बिमारीपासून मुक्त करणार आहे. आणि जे शरीरामध्ये जे पावर आहे, समजा जसं शरीर नैसर्गिकप्रमाणे राहावं त्याप्रमाणे राहणार आहे. आणि जोपर्यंत इलाज घेत नाही तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही. आज आमच्याकडे हे काका आलेले आहेत की त्यांच्या जे दाताचे जे काय समस्या आहेत त्यांनी त्या संदर्भात आम्हाला काय आहे ते, कसं काय झाला रोग, काय नाही. पहिलं एकदा आलते, त्यांनी म्हणाले होते एक वर्ष किती झाले काका?
एक वर्ष, दीड वर्ष झालं.
1.5 वर्षाखाली तुम्ही आले होत्या.
हो.
काय नेमकं समस्या होत्या?
ते दाढाचं म्हणजे दाढ दुखत होती.
हां, कोणाची दुखत होती?
माझीच.
हां हां,
नंतर ते ब्रश आणि ट्यूब नेलं आपल्याकडून.
बरं बरं बरं.
त्याच्यानं ते आराम वाटला मला ते जवळपास एक वर्ष.
हां
अजून ते सुरू झालं दुखायचं आता. तेव्हा म्हणजे ते एक नंतर ते वापरलं नाही आम्ही.
हां हां.
मग अजून सुरू झालं. आता अजून घ्यायचं आहे म्हणून आलं.
आता काका इकडे बघा, आता तुम्ही एका वर्षाच्या ना ते पेस्ट जे आहे आपण जे काय दिले होतं औषध, ते किती दिवस चाललं तुम्हाला पुरवठा झाला?
हां, हां. जवळपास 1.5-2 महिने झाले सर.
2 महिने झाला पुरवठा.
हो.
त्याच्यानंतर तुम्ही कशाने दातं घासली काका?
नाही, नंतर तो आपलं हे चालू झालं कोलगेटच.
कोलगेट मिलगेट तुम्ही जे काय म्हणा, नस म्हणा का जे काय असेल, तुम्ही कोलगेटनं तुम्ही दूध बसल्या, बरोबर आहे?
हां, हां. हो, हो, हो.
आता काका तुमचं वय किती आहे ते सांगा बरं.
वय आता 58च्या वर आहे, 59.
59. आता तुमच्या दाढ दाखवा किती आता सर्व दाढ हात एकदम ओके आता पोकर आता.
तरी हात बघा पोगर हातात.
आता मी तुम्हाला काय म्हणत होतो की बाबा तुम्ही गोळ्या बी द्यायच्या का, पण पहिले तुम्ही नॉर्मल ट्रीटमेंट घेऊन घेतली.
हां. हो, हो.
हां, आणि तुम्हाला काय ते शुगर वगैरे काहीतरी हा म्हणले तुम्ही, आहे की नाही, शुगर BP वगैरे काय काय.
आहे, आहे. हो.
कारण तुम्ही जे मधातून जे खोकलेपणा जे झालेलं आहे की नाही काका, तुमचा इलाज इथं एकदम नंबर आणि टणटणी फुरफुरीत व्हावं हे माझं ध्येय असते.
हो, हो. हो, हो.
आणि मी जे पेशंटला जे सांगतो त्याप्रमाणे जर वागला तर तुमचे दात एकदम मजबूत राहते. आता तुम्ही जे आले की नाही सतत, आता ते संपल्याच्या नंतर तुम्ही या पाहिजेत होत्या काका माझ्या.
हां, नाही तेच झालं गलती आमची.
म्हणजे कसं आहे काका, तुमचं वय आहे की नाही, थकतं वय झालं आणि या याच्यामध्ये दातामध्ये की नाही पॉवर मला तशीच मजबूत ठेवायची आहे.
हो.
आता बरं झालं तुम्ही आल्या, तवाच्या तवा जर आले असते आणि तुम्हाला रोग लागलेच नसता.
हो. हो ना.
आता कसं आहे, तुमचं दात आहे की नाही कमजोर कमकुवत व्हायले आणि त्याच्यावरून आपण ताकद द्यायली म्हणून मजबूत राहील.
समजा हो.
आता ते दुसरं जे वापरायला की नाही तुम्ही, तुम्ही जे मी पथ्य सांगलो ते पालन करायचं.
हां. बरं.
आणि जे तुम्ही घासायला की नाही त्याच्यामध्ये एक कसं आहे ते त्याच्यामध्ये जे ते करायला की नाही त्याच्यामध्ये कसं आहे ते जे गुणधर्म आपल्या दाताला खराब करण्याचे असते, हो.
लोकल ब्रश आणि कोलगेट आपलं. हो, फायद्याचे नसते.
हा, ते त्याच्यामध्ये असते. आणि आपल्याकडे जे दवा आहे ते मजबूत करण्याचं, पांढरे शुभ्र दातं, वास येऊ नये, दुर्गंधी येऊ नये, एकदम मजबूत. हा, मटण जरी खाल्लं असं पीस वडलं तरी पीस वडा, अशी आपल्या याच्यामध्ये ताकद आहे.
हां. हो.
त्याच्यामुळे तुम्ही सतत जर म्हणजे ते चालू राहील, संपल्याच्या नंतर जरी येत राहिलं असतं तुम्ही मजबूत.
मजबूत झालं असतं.
मला काय म्हणायचं आहे, तुम्ही जे पैसा लावाले, तुम्ही जे स्वस्त वस्तू आहे समजा, जे काय स्वस्त काय असेल तिथं लावून आपल्या शरीराची नुकसानी काऊन करून घ्यायची, हे मला प्रश्न या जनतेला सर्वेलाच विचारायचा आहे.
थोडं होऊन जाईल बा, थोडं याच्यानं कमी होईल, त्याच्यानं कमी होईल, असं एक मनात शंका असं.
हा, तुमच्या मनात कसा एकदा तुम्हाला रोग लागला काका, कोणता बी रोग लागला, त्याचे जडजूट कायमस्वरूपीच करावं लागते, तेव्हाच कमी होणार.
हां. तरच कमी होणार.
नाही तर ते कसं होते, ते आपण पथ्य बाळगना गेलो आणि ते दुसरंच काहीतरी वापर करावं, मग ते रोग तशाला तसंच वाढत होणार आहे काका, एवढं सत्य आहे.
हो ना, हो ना. हो. हो.
हां, तर मला काकाच्या या बोलण्यातून पण तुमचे दात पाडायची गरज पडली का काका?
नाही, पाडायची नाही पडली, पण आताच अजून.
नाही नाही, आता यायली आहे.
हां.
आता कसं आहे, तुम्ही जर परत वापरला असते आणि मजबूत झाले असते.
झाले असते, हो.
हा, कारण दुसरीकडे कसं आहे, तुमचा एक दात काढला की दुसरा दात, दुसरा काढला की तिसरा काढला, पण आपण दात सुरक्षित राखून ठेवाले आहे की नाही, बरोबर आहे की नाही?
काढावं लागते. हो.
तर मला हे जनतेला तेच म्हणायचं आहे, दात कसं आहे, आपण जे विलाज करतो ते तर चांगल्या परिपक्वता राहावं. आणि कसं आपण कोळशाने घासालो, नसाने घासालो, कशाने बी घासालो, पण त्याचा फायदे आपल्याला होईना गेले ना.
हो. नाही, नाही का.
मला काय म्हणायचं, आपण जे वस्तू खातो किंवा घासतो, फायदा व्हावा, बेनिफिट व्हावा आणि आपलं शरीर म्हणा तंदुरुस्त राहावं, मजबूत राहावं, तर ती वस्तू आपल्या कामाची आहे.
काम आहे.
पैसा महत्त्वाचा नाही, आपलं शरीर आहे तर सर्व पैसा आहे. इतकं बोलतो. जे लोक कॅन्सरला किमो कराले, एक किमो कराले, दोन कराले, तीन कराले, सर्व त्याच्या अंगातली शक्ती मारून स्टॅट लावून मारून टाकाले. पण त्याला विचारा, त्या ज्यांना कोणी त्यानं ते करायला ते त्याला की हे माणूस जिवंत राहते का कॅन्सरवाला, त्यानं गॅरंटी नो वॉरंटी काहीच सांगत नाही. पण मयाकडं माणसाला कॅन्सर नंतर येणार नाही, कॅन्सर निसर्गाप्रमाणे चांगला होणार. आणि तुमचं शरीर जे जीवन जगण्याचं हे मी सांगतो, माझ्याकडे तुम्ही जीवन जगणार एवढे सांगतो शाश्वतीने. परंतु तुमच्या धमक पाहिजे तिथे याला. तुम्ही काय करायला, इकडे फुकटाचं आहे का, तिकडे फुकटाचं आहे का, तिथं त्यानं कोणीतरी सांगायला तिथं त्याचं आहे का, अशामुळं तुमचा ते कॅन्सरचा रोग वाढत चालला आणि तुमची परेशानी होत चालली.
असं
जनतेला मला हे संदेश द्यायचा आहे. त्याच्यामुळं तुम्ही एक वेळेस यांना खात्रीशीर माझं ट्रीटमेंट 15 दिवस एक महिन्याचं ट्रीटमेंट घेऊन पहा. आणि तुमचं जे शुगर असेल, बीपी असेल, कॅन्सरचं आहे, हे रिपोर्ट पहा किती कव्हर झालं काय नाही, हे तुम्हाला लक्षात येऊन जाते. मला स्पष्ट हे म्हणायचं आहे. पैसे तर कारण म्हणजे दवा जी द्यायलो ते महागाची आहे, पण काम बी तसंच आहे.
कास्टली आहे आपली दवा.
हा, कॉस्टली आहे, पण काका निसर्गाप्रमाणे तुमचा इलाज आम्ही करायला ना.
हो.
निसर्गाप्रमाणे तुझी बिमारी जशी आली निसर्गाप्रमाणे कमी व्हावं हे माझं म्हणणं आहे. आता तुमचं हे तत्व आहे, तुम्हाला लकवा बिमारी येऊ नये हे माझं तत्व आहे. बीपी आणि कोणतं लकवा म्हणा, हार्ट अटॅक म्हणा, फिट म्हणा, ही बिमारी तुम्हाला येऊ नये तर मी इलाज करतो. तुम्हाला येऊ नये याचं मी तुम्हाला पहिले सांगतो. मी माझ्याकडे येत नाही याची मी गॅरंटी देतो.
हं. हं. तुमच्याकडे आल्यावर.
माझ्याकडे आल्यावर मी इलाज तसा देतो तुम्हाला. दम येत असेल चलते वेळ दम येऊ देत नाही मी दवानं. आणि काय घेता मग ही विलाज महत्त्वाचा आहे. आणि तुमच्यामध्ये परिवर्तन होते की नाही ते तुम्हाला सरळ समजून येते 15 ते एका महिन्यामध्ये.
हां, हां.
मग सत्य काय परिस्थिती तुम्हाला बी समजून येते. तर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्हाला सत्य परिस्थिती समजत नाही. आता काही लोक यमजलवाडा किंवा Janseva Ayurveda टीका टिप्पणी करणार आहेत त्याच्या सोडून द्या. सत्य परिस्थिती जिथं आहे तिथे येणार.
ते जास्तच टीका करणार.
हां, असं असते. कारण जोपर्यंत येत नाहीत काका तोपर्यंत सत्य परिस्थिती समजत नाही.
समजत नाही.
बरोबर.
अनुभवच खात्री.
हां, आता तुम्ही आले तेव्हा तुम्हाला समजलं, नाही तर जे काय तसं ते आहे, आहे की नाही?
हां.
अनुभव हीच खात्री. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे व्हिडिओ आवडल्याच्या नंतर एकापासून लाखो लोकांना शेअर करा. जे रोगी आहात घरानं पडून आहात, जे लोक दवाखाने करू करू परेशान आहेत, लाखानं करोडो रुपये टाकत आहेत, परंतु रिपेअर होण्या गेले जनसेवामध्ये यायचं, रिपेअर करून घ्यायचं. धन्यवाद.